रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो मित्रांनो गोमातेने एका स्त्रीच्या चुकीमुळे संपूर्ण मानवजातीला दिला श्राप. मित्रांनो, कोणता श्राप गोमातेने एका स्त्रीच्या चुकीमुळे, जो श्राप आज संपूर्ण मानवजातीला भोगावा लागत आहे, जो श्राप आज प्रत्येक मनुष्याला आणि स्त्रियांना भोगावा लागत आहे, ते आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खूपच ज्ञानवर्धक, त्याचबरोबर खूपच भावनिकसुद्धा आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ मनापासून ऐकलात तर तुम्हीसुद्धा अडीअडचणीत असलेल्याला लगेच मदत करायला तयार व्हाल. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये गोमातेला पूजनीय स्थान आहे. गाईला गोमाता म्हटले जाते. परंतु आज आपल्या या देशात गोमातेची खूपच जास्त दुर्दशा चालू आहे. गोमातेने यापूर्वी एका स्त्रीला श्राप दिला होता आणि तो श्राप सर्व मानवजातीला भोगावा लागत आहे. मित्रांनो, ही एक सत्य घटना आहे. याचं प्रमाणसुद्धा वेदशास्त्रांमध्ये दिलं आहे. मित्रांनो, आता गोमातेची जी अवस्था चालू आहे त्यामुळे गोमाता पुन्हा एकदा आपल्या मानवजातीला श्राप देऊ नये आणि त्यामुळे एखादं मोठं संकट आपल्यावर येऊ नये यासाठी तर मित्रांनो आजची ही कथा आपण पाहूयात. पण त्यापूर्वी माता लक्ष्मीला माझी एकच प्रार्थना आहे की हे माता लक्ष्मी, तुमचा हा व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला तुमचा कृपा आशीर्वाद लागू दे. त्यांचं कुटुंब नेहमी हसते खेळते राहू दे. त्यांच्या घरात कधीही धनधान्याची कमतरता भासून देऊ नका. तसेच प्रेक्षक हो, माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी किंवा जय गोमाता नक्की लिहा. खूप जुनी अशी गोष्ट आहे. एका नगरामध्ये केशव नावाचा एक व्यक्ती राहत असे. केशव त्याच्या घरी गोमाता पाळत असे. गोमाता जे दूध द्यायची ते केशव बाजारात नेऊन विकत असे. त्यामुळे त्याला चांगल्या प्रमाणात धनसंपत्ती मिळत असे. काही दूध तो घरातील लोकांना सुद्धा प्यायला देत असे. त्यामुळे घरातील लोकांच्या आरोग्यसुद्धा अगदी उत्तम होते. असेच काही महिने चालू होते. केशव आणि त्याच्या घरातल्यांचा सर्वांचा गोमातेच्या दुधावर उदरनिर्वाह अगदी छान प्रकारे चालू होता. परंतु एक वेळ अशी येते जेव्हा गोमाता दूध देणे बंद करते, तेव्हा केशवला ती गाय बिनकामाची वाटू लागते. आता फक्त ती गाय त्याचा चारा खायची, परंतु त्या बदल्यात त्याला काहीच दूध द्यायची नाही. त्यामुळे केशवने त्या गाईला नेऊन जंगलात सोडले.
जेव्हा गोमातेला जंगलात सोडले तेव्हा ती गोमाता इकडे तिकडे भटकू लागली. असेच काही दिवस गोमाता इकडे तिकडे भटकत होती. पण एके दिवशी असे होते की गोमाता एका ठिकाणी उभी राहते आणि रडू लागते. रडता रडता गोमाता म्हणू लागते, हे भगवान, तुम्ही मला गाय का बनवलं? माझ्यासोबत या माणसाने खूप मोठा अन्याय केला आहे. या मनुष्याला मी जेव्हापर्यंत दूध दिले तेव्हापर्यंत त्याने माझी चांगली काळजी घेतली, मला चारा खायला दिला आणि माझी सेवा देखील केली. परंतु जसं मी दूध देणे बंद केले तसं मी त्याच्यासाठी बिनकामी बनले आणि त्यामुळे मला त्याने सोडून दिले आहे. आता मी उपाशीपोटी या जंगलात भटकत आहे. हे देवा, तुम्हीच सांगा आता मी काय करू, कुठे जाऊ? गायीची ही यातना पाहून प्रकृतीसुद्धा रडू लागली. गाय जोरजोरात हंबरडे फोडून देवाला हाका मारत होती आणि रडत होती. गायीची ही अवस्था पाहून देवाला सुद्धा खूप वाईट वाटत होतं. यातनेने त्रस्त गोमाता रडत रडत इकडे तिकडे भटकत होती. इकडे तिकडे भटकत असताना जंगलामध्ये तिला जे काही भेटायचं ते ती खात असे. असेच काही दिवस निघून गेले. त्यानंतर गोमाता पुन्हा एकदा गर्भवती झाली आणि गर्भवती होऊन जेव्हा दोन तीन महिने झाले तेव्हा फिरत असताना गोमाता एका नगराजवळ येऊन पोहोचते. गोमाता त्या नगराजवळ फिरत असताना तिथे एक सुमन नावाची स्त्रीने गोमातेला पाहिले आणि गोमातेला पाहून तिच्यामध्ये लालसा निर्माण झाली. तिच्या मनात विचार आला की मी या गाईला पकडते, कारण ही गर्भवती आहे आणि काहीच दिवसात एका वासराला जन्म देईल आणि त्यामुळे मला मोठ्या प्रमाणात दूधसुद्धा मिळेल आणि दूध विकून मी श्रीमंत बनू शकते, खूप सारे पैसे कमावू शकते. त्याचबरोबर काही दुधाने मी माझ्या घरातल्यांचं पालनपोषण देखील करू शकते. असा विचार करून ती स्त्री तिच्या नवऱ्याला बोलावून आणते. तेव्हा तिने पाहिले की गाय तिथे नव्हती. गाय तिथून कुठेतरी दुसरीकडे निघून गेली होती. मित्रांनो, गोमाता आता पुन्हा जंगलात गेली होती. असेच काही दिवस निघून गेले आणि त्यानंतर गोमातेची वासराला जन्म द्यायची वेळ जवळ आली होती.
गोमातेने एका वासराला जन्म दिला. गोमातेने वासराला जंगलात एका झाडाखाली जन्म दिला होता. त्याचवेळी ती सुमन नावाची स्त्री जंगलात गवत आणण्यासाठी गेली होती आणि जेव्हा तिने गोमातेला पाहिलं तेव्हा ती तिच्या जवळ आली. सुमन गोमातेच्या जवळ आलेली पाहून गोमाता तिला म्हणते, हे स्त्री, तू माझी एक मदत कर. हे जे माझे वासरू आहे त्याला मी उचलू शकत नाही, त्यामुळे हे स्त्री, तू माझी एक मदत कर. माझ्या या वासराला उचलून माझ्या मानेवर ठेव, जेणेकरून मी माझ्या वासराला घेऊन एखाद्या सुरक्षित ठिकाणावर जाऊ शकेल. गाईचे असं बोलणं ऐकून सुमन गाईची मस्करी करू लागली, तिची थट्टा उडवू लागली, तिच्यावर हसू लागली. त्यानंतर सुमन म्हणू लागली, मी तुझी मदत का करू? मी तुझ्या वासराला हात लावणार नाही. तो किती घाण आहे. तू ज्या वासराला जन्म दिला आहेस त्याच्या अंगावर खूप सारी घाण आहे. मी तुझ्या वासराला उचलून तुझ्या मानेवर नाही ठेवू शकत. गोमातेने सुमनजवळ खूप विनवण्या केल्या, परंतु ती सुमन नावाची स्त्री गोमातेचे काही एक ऐकायला तयार नव्हती. गोमाता सुमनला पुन्हा म्हणू लागली, हे स्त्री, तू कृपया माझी मदत कर, कारण मी माझ्या वासराला इथून उचलून एखाद्या सुरक्षित ठिकाणी घेऊन गेले नाही तर एखादा जंगली प्राणी त्याला मारून टाकेल. म्हणूनच तू माझी मदत कर, कारण माझं हे वासरू अजून चालूसुद्धा शकत नाही. हा अजून खूपच नाजूक आहे. कमीत कमी ते आठ ते नऊ महिन्यानंतर माझा हा वासरू चालू शकेल. मित्रांनो, त्यावेळी प्राण्यांची पिल्लं आठ ते नऊ महिन्यानंतरच चालू शकत होती, परंतु आता अशी परिस्थिती नाही. आता प्राण्यांची पिल्लं जन्म दिल्यानंतर लगेचच चालू शकतात. मित्रांनो, गोमाता सुमन नावाच्या स्त्रीला खूपच विनवण्या करत होती, परंतु ती फक्त तिची मस्करी करत होती, तिच्यावर हसत होती. मात्र तिला ती मदत करायला तयार नव्हती. त्यामुळे संतापून गोमातेने सुमनलाच श्राप दिला. तू माणूस आहेस, तुला हात आहे, तू माझी मदत करू शकतेस, परंतु तुला माझी मदत करायची नाहीये. तुला फक्त माझी मस्करी करायची आहे.
त्यामुळे मी तुला श्राप देते की माणसाची मुलं जी जन्मल्यावर चालू शकतात ती आता जन्मल्यानंतर आठ ते नऊ महिने चालू शकणार नाहीत. मित्रांनो, पूर्वी प्राण्यांची पिल्लं ही जन्मल्यानंतर चालू शकत नव्हती, परंतु माणसाची मुलं ही जन्मल्यानंतर ताबडतोब चालू शकत होती. मित्रांनो, गोमातेने श्राप दिला की तुझी म्हणजे माणसाची मुलं ही जन्मल्यानंतर आठ ते नऊ महिन्यानंतरच चालू शकतील. यापुढे जन्मल्यानंतर माणसाची मुलं चालू शकणार नाही, तर आठ ते नऊ महिन्यानंतरच त्यांना चालता येईल. आणि जी प्राण्यांची पिल्लं आहेत ती जन्मल्यानंतर लगेचच चालू शकतील, असा श्राप गोमातेने दिला. मित्रांनो, त्या सुमन नावाच्या एका स्त्रीच्या चुकीमुळे पूर्ण मानवजातीला श्राप लागला आणि तो श्राप आता सर्वांना भोगावा लागत आहे. मित्रांनो, खूप सारे लोक गोमातेला एक साधारण प्राणी समजतात, परंतु गोमातेच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवांचा वास असतो. शास्त्रांमध्ये, पुराणांमध्ये गोमातेला खूप जास्त महत्त्व देण्यात आलं आहे. आणि जेव्हा गायीचा अपमान होतो, गाय क्रोधित होते, तेव्हा सर्व तेहतीस कोटी देवदेवता क्रोधित होतात आणि त्यामुळे सर्व ब्रह्मांड हळहळू लागते. आणि गोमातेच्या या श्रापामुळे माणसाची मुलं आता आठ ते नऊ महिने चालू शकत नाही. मित्रांनो, याचा प्रमाणसुद्धा वेदशास्त्रांमध्ये दिलेला आहे. सुखदेवाने जेव्हा जन्म घेतला होता तेव्हा तो त्वरितच चालत चालत जंगलात गेला होता. त्याचबरोबर महर्षी व्याससुद्धा जन्मल्यानंतर लगेचच चालू लागले होते. याबद्दल एकच नाही तर असे अनेक प्रमाण वेदशास्त्रांमध्ये दिलेले आहेत. परंतु आता जेव्हापासून गोमातेने हा श्राप दिला आहे तेव्हापासून जी प्राण्यांची पिल्ले आहेत ती जन्मल्यापासून लगेचच चालू शकतात, परंतु माणसाची मुलं आठ ते नऊ महिन्यानंतरच चालू शकतात. शास्त्रानुसार जे मूल आठ ते सात महिन्यापासूनच चालायला सुरुवात करते तर अशा घरावर गोमातेचा विशेष आशीर्वाद असतो. याचा अर्थ असाच आहे की त्या घरातील लोक गोमातेची खऱ्या भक्तिभावाने पूजन करतात आणि गोमातेची सेवा करतात. तर मित्रांनो, हा श्राप गोमातेने त्या स्त्रीला दिला होता आणि ही एक सत्य घटना आहे. तर मित्रांनो, या कथेवरून आपल्याला हेच समजते की जर कोणीही प्राणी, पशु किंवा मानव किंवा कोणीही आपल्याकडे मदतीसाठी याचना करत असेल, विनवण्या करत असेल तर तुम्हाला शक्य असेल तर त्याची मदत तुम्ही अवश्य करा.
जर आपण मदत करू शकत नसू तर त्याच्या बदल्यात आपल्याला बद्दुवा लागतात. पहिले जो श्राप असायचा तो आजच्या या कलियुगात बद्दुवा म्हणून समजला जातो. जर कुठल्या मनुष्याला अशी बद्दुवा लागत असेल तर हळूहळू त्याची अधोगती होऊ लागते. त्याच्या जीवनात अचानकच मोठे मोठे संकट येऊ लागतात. घरामध्ये आर्थिक संकट येऊ लागते. तर मित्रांनो, तुम्ही खरंच गोमातेविषयी खरी श्रद्धा बाळगत असाल तर कमेंटमध्ये जय गोमाता नक्की लिहा. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम. जय श्री हनुमान.